देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
Shaktipeeth महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग आमचा जीव गेला.
वसमत तालुक्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. शेतकऱ्यांचा सरकारला आत्मदहनाचा इशारा. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी शेतकऱ्यांची मागणी. हिंगोलीतील वसमत तालुक्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी यांचे जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा ही प्रमुख मागणी घेऊन शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित शेतकरी वर्ग यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, आपल्या DP न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज हिंगोली जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आपल्या संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी यांचा आज इथं एक दिवसीय धरणे आंदोलन आलेलं आहे. तरी आपण या आंदोलनात शेतकऱ्यांच्या समस्या त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत शेतकरी, तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार, मी नवनाथ कराळे, वसमत तालुक्यातील गिरगाव येथील शेतकरी आहे. मी एक शक्तिपीठ बाधित शेतकरी आहे. माझ्या येथून शक्तिपीठ जात आहे, तरी मला हा शक्तिपीठाला प्रचंड विरोध आहे, कारण मला स्थलांतराची वेळ येणार आहे. मी एक अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे मला दुसरं कुठलंही साधन नाही. शेतीव्यतिरिक्त मला कुठलंही साधन नाही. मी फक्त शेतीवर उपजीविका करतो, आतापर्यंत करत आले आणि पुढेही करत राहणार. त्याच्यामुळं माझा प्रखर विरोध आहे. माझ्या गावामध्ये दोन्ही धरणाचं पाणी आहे, एक तर इसापूर येते आणि येलदरी कॉलनीचं पाणी आहे. आणि आमच्या इथून जवळपास 90% शेतकरी हे एक्सपोर्ट दर्जाच्या केळी निर्माण करतात. आणि आमच्या तालुक्यामध्ये जवळपास 3 कारखाने आहेत, एक टोकाई, पूर्णा आणि बाराशिव. हे तिन्ही कारखाने एक वसमत तालुक्यामध्ये आहेत आणि एक समृद्ध वसमत तालुका आणि गिरगाव एक समृद्ध गाव आहे. ते शासनानं उद्ध्वस्त करू नये, अन्यथा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न असेल तर मी आणि माझं गाव, आम्ही आणि परिवार, गावातले टोटली बाधित परिवार, आम्ही सामूहिकरित्या आत्मदहन करेल.
जर असून माझं नाव केतन सारंग आहे आणि महाराष्ट्र शासनाने 28/2/2024 रोजी एक शासन निर्णय काढला. त्यानुसार गोवा ते नागपूर एक महामार्गाचे आयोजन केलं, ज्याला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं. आणि हा शक्तिपीठ महामार्ग हा हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका आणि कळमनुरी तालुका या दोन तालुक्यातून जातो आहे. आणि हा जो महामार्ग जातो आहे हा वसमत तालुक्यातील आमचे 13 गावं आहेत, जी 13 गावे आणि या 13ही गावामधून की दोन ते तीन कालव्याद्वारे धरणाचं पाणी वहितीसाठी आलेलं आहे आणि या 13ही गावातील जमीन ही पाण्याखालील जमिनी आहे आणि त्या नवीन सरकारद्वारे या महामार्गाला मंजुरीही दिली जाते. एका दिवसात पर्यावरण खात्याची त्याला मंजुरी भेटते आणि त्यानुसार जितक्या फास्टपणे हे काम चालू आहे, याचा प्रकार म्हणजे शेतकऱ्यांच्या डोक्यात झोपेत दगड घालणं हा प्रकार इथं दिसून येतोय. हा मार्गाचा हिंगोली जिल्ह्यातील जे रेखांकन आहे ते बदलून टाका किंवा हा संपूर्ण महामार्गच रद्द करा, जेणेकरून शेतकरी जगला पाहिजे. कारण आमच्या या सर्व सुपीक जमिनीवरच आमचे घरं चालणारे आहेत. काही ज्या काही आमच्या पिढ्या आहेत त्या शेतीवर जगणार आहेत, त्यामुळे हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे. एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द.
सर, हा जे महामार्ग तुम्ही रद्द झाला म्हणता, हा शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे जीव घेणं आहे?
या महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी तर जात आहेतच, परंतु हा महामार्ग, या महामार्गाचा संबंधित खेडेगावांना कोणताही फायदा नाही. ज्या महामार्गावर ज्या गावातील लोकांचं एक वाहनसुद्धा जाणार नाही, तो महामार्ग त्या शेतकऱ्यांच्यासाठी काय फायद्याचा आहे? एखाद्या सरकारी नोकरीवाल्यांना मी आजही हे नम्रपणे सांगू शकतो की तुम्हाला आम्ही सगळेजण मिळून एक रकमी 50 लाख रुपये देऊ, तुम्ही तुमच्या नोकरीचा राजीनामा देऊन टाका. देणार का? कोणीच देणार नाही, कोणीच हिंमत करणार नाही. त्याचप्रमाणे ही जमीन आहे, ही जमीन आम्हाला कितीही नाही म्हणलं वर्षाला 2-4 लाखाचं आमचं जे काही उत्पन्न असेल ते उत्पन्न आम्हाला मिळवून देते. ती आम्ही एक तुटपुंज्या रकमेसाठी का द्यावी? ज्या जमिनीवर आमच्या उभ्या न उभ्या पिढ्या जगत आल्या त्या जमिनी आम्ही सोडण्यास कदापि तयार नाही. आणि माझी शासनाला ही विनंती आहे की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा आणि किंवा वसमत तालुक्यातील जे या महामार्गाचं जे रेखांकन केलेलं आहे या 13 गावामधून हे रेखांकन बदलण्यात यावी, हीच आमची एक नम्र विनंती आहे.
शासनानं हा शक्तीपीठ महामार्ग हा आमच्यावर कुठल्याही प्रकारे डावलंबून न देता, आम्हाला कशाही प्रकारचा मोबदला न देता हा कायमचा रद्द करावा, हीच सरकारकडे आमची मागणी आहे. त्याच्यासाठी आम्ही गावातून वसमत तालुक्यातून पूर्ण जे बाधित शेतकरी आहेत ते हिंगोली येथे जिल्हाधिकाऱ्यांसमोर धरणे आंदोलनासाठी आज बसलेलो आहोत.
शेतकरी आहे. माझं म्हणणं असं आहे की ही शेत जमीन जी चालली ही माझी तर चलीच चली, पण आजूबाजूच्या शेतकऱ्याला फार नुकसानदायक आहे. आणि आमचा सब जमीन स्वतः हा सुपीक आहे. माझी जमीन ही माझ्यासाठी सोन्याचा अंडा देणारी कोंबडी आहे. ही जायच्या अगोदर आत्मदहन करील, कारण नंतर तर मरणारच आहे ना, मग अगोदर मिळेल कामाचं. कारण त्या निमित्तानं हे शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
माझं जमीन या शक्तिपीठ महामार्गामध्ये सर्व जेवढी माझी काही जे जमीन आहे तेवढी जमीन या शक्तिपीठ महामार्गामध्ये चाललेली आहे. त्याच्यामुळं मला दुसरी जमीन राहिलेली नाही. मग त्याच्यामुळं मी अल्पउद्धारक व्हायलो. त्यामुळं मला या शक्तिपीठ महामार्गासाठी मला माझी जमीन द्यायची नाही. जमीन काहीही भाव द्यायची नाही, मोबदला देऊ का काही देऊ. जमीन जर घ्यायला आले तर आम्ही तिथं रॉकेल ओतून अंगावर पेटून घेऊ, आत्मदहन करू, पण आम्हाला ह्या शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे, आमची सर्व शेतकरी बांधवांची इच्छा आहे. आणि जोपर्यंत आमचा शक्तिपीठ रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर आमच्या रक्ताचं पाणी करू, मात्र आम्ही हा शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाहीत. सर्व शेतकऱ्यांनी एकच जिद्द धरायची की शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे. आम्हाला आमचं जीवन जगण्यासाठी आमच्या शेतीत आहे, आम्हाला का नोकरी नाही काही नाही, यासाठी आम्ही हा मार्ग होऊ देणार नाहीत.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.